शिवस्मारक केवळ घोषणांपुरतंच, शिवस्मारकाच्या रखडलेल्या कामाचा निषेध करण्यात आलाय. Sharad Pawar गटाची गिरगाव चौपाटीवर निदर्शनं करण्यात येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शिवस्मारकाच्या रखडलेल्या कामाचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी युवक Congress शरदचंद्र पवार तर्फे गिरगाव चौपाटी इथं निदर्शनं करण्यात आली. मुंबईच्या अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचा गाजावाजा सरकारनं मोठ्या दिमाखात केला, मात्र प्रत्यक्षात आठ वर्षांनंतरही स्मारकाचं काम सुरू झालेलं नाही असं म्हणत आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मोठी निदर्शनं केल्याचं पाहायला मिळतंय. गिरगाव चौपाटीवर ही निदर्शनं करण्यात आली. तर छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जयंती आहे आणि या पार्श्वभूमीवर पूर्वसंध्येला आता Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी हे निदर्शन केल्याचं पाहायला मिळालंय.